नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Mudda hakkacha या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्याला माहित आहे गणपती विसर्जन, गणपती मिरवणूक रात्री धूमधडाक्यामध्ये सर्व ठिकाणी आपल्या महाराष्ट्रात असो किंवा भारतभरामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये गणपती विसर्जन पार पडलं. बाप्पाला निरोप लावताना, निरोप देताना अगदी लोक हे भावुक झालेले होते. मात्र तो क्षण किंवा तो जी काही परिस्थिती असते त्यावेळेसची, ती परिस्थिती ही सगळ्यांवरच येते आणि गणपती बाप्पाला हसतमुखाने आपण विसर्जन करत असतो. मात्र गणपती बाप्पाला विसर्जन करत असताना जर आपल्याला एक वेगळाच प्रकार पाहायला मिळाला, गणपती बाप्पा चक्क उठून बसले आणि जर बोलायला लागले विसर्जन करताना, तर नेमकं काय होईल याची प्रचिती काल बीड जिल्ह्यामध्ये आलेली आहे. आणि या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती चक्क उठून बसली आणि बोलायला लागली, अशा प्रकारचा चमत्कार घडलेला आहे. नेमकं काय घडलंय आणि चमत्कारामध्ये गणपती बाप्पांनी काय सांगितलंय हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, गणपती विसर्जन, गणपती बाप्पाची मूर्ती येते. गणपती बाप्पा ज्यावेळेस येतात त्यावेळेस मात्र सगळ्याकडे आनंदी उत्साह वातावरण असतं आणि त्या वातावरणामध्ये सर्व काही रमून जातं. लहान लेकरं असो, मोठी माणसं असो, वयोवृद्ध माणसं असो, हे सगळी माणसं जी असतात ती रमून जातात. मात्र कधीही वाटत नसतं आपल्याला की आपले बाप्पा किंवा आपले गणपती बाप्पा आपल्याला सोडून जातील आणि जाऊ नयेत, अशा प्रकारची भावना एक प्रकारे यांच्यामध्ये तयार होते. मात्र गणपती बाप्पा ज्यावेळेस सोडून जातात, गणपती बाप्पा निघून जातात, त्यावेळेस पाणावलेले डोळे एक प्रकारे समुद्राकडे बघत असतात. आणि असाच प्रकार आता एका गावामध्ये घडला. एका गावामध्ये एक भिकानेर नावाचा माणूस राहत होता आणि त्या माणसानं आपली गणपती बाप्पा बसवली, पूजत होता, मनोभावी भक्ती करत होता. आणि तो माणूस मनोभावी भक्ती करत असल्यामुळे गणपतीकडे बऱ्याच मागण्या किंवा बरेच जे काही त्याचे आयुष्यभराचे स्वप्न आहेत ते स्वप्न सुद्धा मागत होता. मात्र गणपतीला हे सगळं माहित होतं. गणपती बाप्पा शेवटी देव आहे, देव सगळं जाणतो असं आपल्याला माहित आहे. आणि त्या मागण्या ज्या होत्या त्या सगळ्या त्याला माहित होत्या. आणि त्यावेळेस गणपती विसर्जन काल होतं आणि गणपती विसर्जना दिवशी त्यानं ज्यावेळेस मूर्ती उचलली त्यावेळेस घेऊन निघाला. सगळं काही धूमधडाका चालू होतं, सगळं व्यवस्थित चालू होतं. आणि व्यवस्थित चालू असताना त्याला गणपती बाप्पाची मूर्ती ही आता समुद्रात नेऊन त्या गणपती बाप्पाच्या मूर्तीचं विसर्जन करायचं होतं. मात्र विसर्जन करत असताना त्याच्या एक गोष्ट लक्षात आली.
की गणपतीचं वजन जे आपण उचललेलं आहे ते हलकं लागत आहे. गणपतीचं वजन हलकं का लागत आहे असा प्रश्न ज्यावेळेस त्याला पडला त्यावेळेस त्यानं काय केलं, त्या आपल्या डोक्यावरची जे काही पाट होता त्या पाटावर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवलेली होती. ती मूर्ती पाहण्यासाठी त्यानं खाली पाट घेतला, मात्र ती मूर्ती तिथं नव्हती. ती मूर्तीच त्या ठिकाणी गायब झालेली होती. आणि मूर्ती बघतो तर काय, ती समुद्रामध्ये मूर्ती दिसायला लागली त्याला. आणि त्याला स्वप्न आहे, त्याला खरी परिस्थिती आहे हे सगळं काही त्याला कळतच नव्हतं. मात्र हे काय आहे नेमकं त्याच्या मनात प्रश्न पडला, काय करावं आपण आता, अशा प्रकारचा प्रश्न ज्यावेळेस त्याच्या मनामध्ये पडला त्यावेळेस मात्र त्यानं खाली बसला आणि देवापुढं हात जोडले. हात जोडल्यानंतर त्याला साक्षात्कार घडला. साक्षात्कार कसा घडला, तर गणपती बाप्पाची मूर्ती त्याला समोर दिसली. ती हात आशीर्वाद देताना हात करत होती गणपती बाप्पाची मूर्ती आणि हा त्यांच्या पाया पडतोय. अशा प्रकारचा साक्षात्कार घडला. आणि काल या सगळ्या गोष्टीमुळे कुठंतरी महाराष्ट्र एक प्रकारे हादरून गेलेला आहे. आणि ज्यावेळेस गणपती बाप्पा जवळ हा गेला त्यावेळेस त्या गणपती बाप्पाने सांगितलं की बाळा तू रडू नकोस, मी जाणार आहे, मी परत येणार आहे आणि तुझ्या ज्या मागण्या आहेत, तुझं जे म्हणणं आहे ते मी सगळं मला माहिती आहे. अशा प्रकारचं त्या माणसाला सांगितलं आणि बाप्पा निघून गेले. अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आपल्याला काल पाहायला मिळाली. एक प्रकारे गणपती विसर्जन झालं, भावूक क्षण झाले आणि हा चमत्कार पुढे आला. काल TV9 वर बातमी आली की गणपती बाप्पाची मूर्ती चक्क विसर्जन करते वेळेस उठून बसली. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते देव कशा प्रकारे घडवून आणतं, कशा प्रकारे एखाद्या माणसाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी काही गोष्टी देवानं ठरवलेल्या असतात, हे सगळं देवाच्या हातात असतं. म्हणून कुठंतरी गणपती बाप्पाची मूर्ती बोलायला लागली किंवा काय झालं, या सगळ्या गोष्टी जरी काल्पनिक असल्या किंवा त्यांच्या मनातील स्वप्न असली किंवा त्यांनी जे सांगितलेले त्यांच्या भावना असल्या तरी सुद्धा या गोष्टीमध्ये कुठंतरी खरेपणा हा आहेच म्हणावा लागेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या सगळ्या गोष्टीवर किंवा कालच्या या घडलेल्या प्रसंगावर? ज्या माणसाला चमत्कार घडला त्या माणसानं स्वतः सांगितलेला, मात्र तो चमत्कार घडला असेल की नसेल किंवा काय गोष्टी असतील कमेंट बॉक्समध्ये.